Crop Insurance 2024. खरीप हंगाम 2024साठी पीक विमा योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये सध्या चिंतेचे वातावरण पसरले आहे. जून महिना संपुष्टात येत असताना देखील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही. यामुळे शेतकरी समुदायामध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण होत आहे. विमा कंपन्यांकडून मिळणाऱ्या उत्तरांचा गोंधळ. राज्यातील अनेक भागांमध्ये जेथे उत्पादन क्षमतेवर आधारित अथवा कापणीनंतरच्या हानीसाठी पीक विमा मंजूर झाला आहे, तेथील शेतकऱ्यांनी विमा कंपन्यांशी संपर्क साधल्यास त्यांना एकसारखेच उत्तर मिळत आहे. विमा कंपन्यांचे प्रतिनिधी सांगत आहेत की राज्य सरकारकडून आर्थिक मदत मिळाल्यानंतरच पीक विमा वितरण होईल. हे उत्तर ऐकून शेतकऱ्यांमध्ये नैराश्याची भावना वाढत आहे. विशेषतः सरकारकडून नेमका कोणता निधी दिला जाणार आहे, याबाबतची अस्पष्टता शेतकऱ्यांना त्रासदायक वाटत आहे. काही ठिकाणी पहिल्या टप्प्याचा निधी, काही ठिकाणी दुसरा, तर काही भागात तिसऱ्या टप्प्याची चर्चा होत आहे. सरकारी निधी वितरणाची जटिल व्यवस्था. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेची कार्यपद्धती, त्यासाठी आवश्यक असणारा आर्थिक आधार आणि संबंधित बाबींची स्पष्ट माहिती दिली जात नाही. बऱ्याचदा माहिती अपूर्ण स्वरूपात दिली जाते, ज्यामुळे गैरसमज वाढतात. राजकीय पक्षांकडूनही या विषयावर वेगवेगळी भूमिका मांडली जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अधिक गोंधळ निर्माण होतो. वास्तविकता अशी आहे की पीक विमा योजना राबवताना सुरुवातीच्या टप्प्यातच विमा कंपन्यांना सरकारकडून प्रारंभिक निधी दिला जातो. हा निधी कार्यान्वयनाच्या खर्चासाठी किंवा मागील वर्षी वितरित झालेल्या निधीच्या आधारावर दिला जातो. खरीप हंगाम 2024साठी सुमारे 12,055 कोटी रुपयांचे समायोजन करून उर्वरित रक्कम प्रथम टप्प्यात वितरित करण्यात आली आहे. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आली आहे. आम्ही या बातमीच्या 100% सत्यतेची हमी देत नाही. त्यामुळे कृपया विचारपूर्वक निर्णय घेऊन पुढील कारवाई करा.